नमस्कार मंडळी, मी रुचिरा. आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आज मी एका सुंदर ठिकाणी आले आणि तुम्ही बघू शकता मी किती उंचावरती उभी आहे. आणि हे प्लेस आहे भैरोबाचं, म्हणजे हे जे मंदिर आहे, ज्या मंदिरात मी तुम्हाला घेऊन आली आहे, हे आहे भैरोबाचं मंदिर आणि खूप उंचावरती हे मंदिर आहे. आणि तुम्ही आजूबाजूला गाव बघू शकता, पूर्ण सगळीकडे हिरवळ तुम्हाला दिसते. <laughs> म्हणजे म्हणतात ना, it's like dreams come true. कधीपासून मला ह्या मंदिरामध्ये यायचं होतं आणि मुहूर्त काही निघत नव्हता, तो मुहूर्त आज नेमका निघाला आहे आणि मी प्रत्यक्ष ह्या भैरोबाच्या दर्शनाला इथे आली आहे. खरंच खूप समाधान वाटलं इथे आल्यावरती. असं वाटलं मी या डोंगरावरती कशी पोचीन, पण इकडच्या गावकऱ्यांचं खरंच खूप कौतुक केलं पाहिजे. अतिशय उत्तम अशी सोय त्या लोकांनी केली आहे. तर हे मंदिर आहे हे अकोल्यातील बहिरवाडी या गावामध्ये. बहिरवाडी पासून जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे, डोंगरावरती आहे. पण वाडीमध्ये आल्यावरती तुम्ही कोणालाही विचारा, तिकडची माणसं फार प्रेमळ आहेत, तुम्हाला सहज सांगतील की 1 किलोमीटरवरती हे मंदिर कुठे आहे. अगदी उंचावर आहे हे मंदिर. आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघा, इथे पाण्याची टाकीसुद्धा इतक्या उंचावर असूनसुद्धा पाण्याची टाकीसुद्धा लोकांनी बांधलेली आहे. म्हणजे ह्या गावकऱ्यांचं किती कौतुक कराल तर कमीच आहे. आणि लहान मुलं किंवा म्हातारी माणसं इथे वरती उंचावरती कशी दर्शनाला येत असतील विचार करा. प्लस ह्यानी हे सेफ्टी म्हणून ह्या गावातल्या लोकांनी लोकनिधीमधून हे कसं व्यवस्थित बांधलेलं आहे. म्हणजे आपली मंदिर आणि आपली परंपरा कशी <laughs> कायम ठेवायची हे या गावकऱ्यांकडनं शिकलं पाहिजे. अतिशय सुंदर असं त्यांनी इथे साईडला सपोर्ट हा उभारलेला आहे. आणि आत्ता आपण पहिलं घेऊया भैरोबाचं दर्शन आणि मग खूप साऱ्या गप्पा मारूया. चला आपण दर्शन घेऊ. तर हे आहे भैरोबाचं मंदिर. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करू, तुम्ही पण या माझ्याबरोबर. तर तुम्ही बघू शकता भैरोबाच्या मंदिरामध्ये, आणि आपण आता पहिल्यांदा दर्शन घेऊ.
असा उंच घुमट आणि मंदिरात आल्यावरती एक वेगळीच प्रसन्नता आणि एक शांतता असा अनुभव फक्त आणि फक्त मंदिरामध्ये येऊ शकतो. आणि खूप असं म्हणजे पुरातन हे मंदिर आहे, प्राचीन हे मंदिर आहे. आपण बाहेरच येऊन बोलूया. थोडंसं वाकून <laughs> ते म्हणतात ना, देवासमोर नेहमी वाकूनच जावं, तसं प्रत्यक्ष उदाहरण आहे. आणि अतिशय सुंदर, अतिशय सुंदर म्हणजे प्रत्यक्ष मी तुम्हाला इथे आल्यावरच कळेल. आणि इकडचं एक विशेष आहे, इथे ना यात्रासुद्धा भरते मार्चमध्ये, आषाढात म्हणतात इथे यात्रा भरते. सो ह्याच गावातले एक गावकरी आहेत, ते इथे बसलेत. आपण त्यांच्याकडनंच प्रत्यक्ष माहिती घेऊया. या तुम्ही माझ्याबरोबर. नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार, नमस्कार. मजेत.
अच्छा, तुमचं नाव?
बाळासाहेब किसन बंगाळ.
अच्छा, तर यांच्याकडनं आपण ह्या मंदिराची माहितीसुद्धा घेऊया. अतिशय उत्तम प्रकारे ही माहिती पण सांगतील. तर बसू मी इथे?
हो, चालेल, चालेल. <laughs> बसण्याकरताच केलं हे सगळं का.
<laughs> डेफिनेटली खूप छान आहे. तुमच्या गावात येऊन मला अतिशय म्हणजे इतकं म्हणजे म्हणतात ना, सगळीकडे हिरवळच दिसते. इथे पाण्याची सोय म्हणजे काय, कसं?
पाण्याची म्हणजे खाली पाण्याची टाकी आहे.
ओके.
मग खाली पाण्याच्या टाकीवरती बोर मोटर बसवलेली आहे आणि ती मोटर बसवून पाणी इथं वरती आणले आहे वरच्या टाकीवर.
हं, हं. हो.
आणि वरच्या टाकीत आणल्यानंतर पिण्यासाठी आम्ही ॲरो बसवले आहे गावकऱ्यांनी.
हं.
एक ॲरो बसवले म्हणजे स्वच्छ सुंदर पाणी पिण्यासाठी.
हो. Very good.
हां, हां.
म्हणजे इथे ॲरोची सुद्धा सोय.
हो, हो. आहे.
इमॅजिन, गावात आलोय आपण.
<chuckles>
<laughs> मुंबईकरांनी हे नोट डाऊन केलं पाहिजे.
<chuckles>
<laughs> हं.
आणि सुरुवातीला हे मंदिर फार म्हणजे एकदम छोटं होतं.
हं. हं, हं.
जरी डोक्याला लागायचं, वाकून खाली मंदिरात जावं लागायचं.
हां, हां, हां.
30 वर्ष साधारण 30 एक वर्षापूर्वी गावकऱ्यांनी हे मंदिर बांधलं.
हं. हं, हं, हं.
गावकऱ्यांनी त्यावेळेस साधनं नव्हते.
हं, हं, हं.
गाढवांच्या पाठीवरती वाळूच्या किंवा विटा-बिटा हे करून ते मटेरियल वरती आणलं आणि ते मंदिर बांधलं.
ओके.
मंदिर बांधल्यानंतर मला ते मंदिर झालं.
हं, हं.
मंदिर मग यात्रा भरायला आली. यात्रा भरायच्या वेळेस मग ती जागा अपुरी पडायला आली. साधारण
म्हणजे इथे कोणत्या महिन्यात ॲक्चुअलमध्ये यात्रा भरते?
ही यात्रा चैत्र पौर्णिमेच्या आदल्या दिवशी, चैत्र पौर्णिमेच्या आदल्या दिवशी यात्रा भरती.
चैत्र पौर्णिमा. ओके. हं, हं. हं, हं, हं.
यात्रासुद्धा खूप मोठी भरती. म्हणजे मोठी भरती म्हणजे यात जागा नसल्यामुळं लोकं येतात, जातात, येतात, जातात.
म्हणजे एवढ्या एवढ्या उंचावरती लोकं येतात का?
हो, लोकं येतात आणि पहिली सुरुवातीला फक्त इथं साधारण 1.5 गुंठा जागा म्हणजे एक 1,500 चौरस फूट जागा होती फक्त.
ओके.
मग साधारण आता 2024ला गावकऱ्यांनी समजा आम्ही तरुणांनी सगळ्यांनी म्हणजे मनात घेतलं, विचार केला की आपण ही वॉल कंपाऊंड बांधू, जागा वाढवू.
हं, हं. हं.
मग आम्ही साधारण 2024ला ते काम, 2020ला काम सुरू केलं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग 2020ला काम सुरू केल्यानंतर ते 2023पर्यंत म्हणजे साधारण 3 वर्ष हे काम चालू होतं. पायऱ्या बी लोकवर्गणीतून आहे, असं चाललंय थोडं थोडं.
ओके. म्हणजे मी तुम्हाला म्हणालेच ना, पहिल्या स्टार्टिंगला म्हणाली, ह्या लोकांचं किती आपण कौतुक करू ते कमीच आहे. लोकांनी प्रचंड ह्या मंदिरासाठी मेहनत घेतलेली आहे. ही मला वाटतं हा भैरोबाचाच त्यांना आशीर्वाद आहे की त्यांची म्हणजे त्यांनी हे सगळं अतिशय सुंदर प्रकारे, म्हणजे इतक्या उंचावर मंदिर असताना सुद्धा सर्वसामान्य लोकांनी हे सगळं करणं म्हणजे खरंच खूप खूप कौतुकास्पद आहे. क्रेन म्हणजे प्रत्येकाने क्रेनसाठी मदत केलेली आहे. आता ती लोकं हे पायऱ्यांचं काम तुम्ही मागे बघू शकता, मागे पायऱ्यांचं कामसुद्धा चाललेलं आहे. आणि आपण दादांकडनं ऐकलंही की किती सुधारणा गावामध्ये. आणि विशेष सांगायचं म्हणजे इथे ना काठीसुद्धा नाचवली जाते त्या यात्रेमध्ये. चैत्र महिन्यात जसं त्यांनी म्हटलं की यात्रा असते, ती काठी नाचवत नाचवत ती लोकं म्हाळादेवीला म्हणजे खंडोबाला ती काठी घेऊन जातात. आणि अतिशय बघण्याजोगा असा कार्यक्रम हा इथे असतो. लोकांनी आवर्जून इथे यावं. जे जे म्हणजे ज्यांना दर्शन खरंच घडायचं असेल त्यांना ते सुंदर दर्शन घडेल. अतिशय मोठा कार्यक्रम असतो जिथे तुम्ही प्रत्यक्ष दर्शन घेतल्यावरच तुम्हाला कळेल की ह्या कार्यक्रमाची खरी मजा काय असते.
आणि इथं सकाळ सकाळ आणि संध्याकाळ दिवाबत्ती करायला आम्ही येत असतो. इथे शेजारचे रोज सकाळ संध्याकाळ भाविक येतात आणि कायमच गर्दी असते इथं,
अच्छा. हां. हं. हं, हं. म्हणजे ते सांगतायत कायम इथे गर्दी असते आणि
कायमच गर्दी असते. आणि शक्यतो रविवारच्या दिवशी, रविवार भैरवाचा वार आहे, त्या दिवशी तर बरेच भाविक असतात.
हं. अच्छा. म्हणजे भैरोबाचा वार हा रविवार असल्यामुळे प्रचंड गर्दी ही रविवारी असते.
रविवार असते.
आणि आज आमचं नशीबच म्हणावं की आज सुद्धा रविवार आहे आणि आम्ही बरोबर रविवारच्या दिवशीच भैरोबाचं दर्शन घ्यायला आलोय.
हो.
त्याचाच आशीर्वाद असेल कदाचित आम्हाला. आणि इकडचा तुम्ही आजूबाजूचा परिसर फक्त एकदा नजर टाका, खूप हिरवळ, अतिशय हिरवळ. मला वाटतं भंडारदरा आणि नेवर्डे डॅमचं पाणी इथे येत असावं, म्हणजे इथे ते तिकडचंच पाणी येतं, त्याच्यामुळे इकडची शेत जमीन ही नेहमी तुम्हाला हिरवळच दिसेल. तर अशी आहे ही या गावची हिरवळ आणि अशा निसर्गरम्य वातावरणात वसलेलं हे बहिरवाडी गाव आणि ह्या गावात असलेलं हे भैरवाचं मंदिर. आणि आत्ता आपल्याला प्रत्यक्ष बाळासाहेब बंगाळ ज्यांनी ही सगळ्या गावाची पूर्ण माहिती आणि ह्या मंदिराची माहिती दिली, सर्वप्रथम त्यांचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी मला ही छोटीशी मदत केलेली आहे आणि आपल्याला सुंदर अशी माहिती त्यांनी ह्या गावची सांगितलेली आहे. तुम्ही मला आता सगळ्यांनी नक्की सांगा की <laughs> तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. तुमच्या प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या नक्की मला द्या जशा बाकीच्या व्हिडिओना तुम्ही दिलेल्या आहेत. आणि भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.